स्वागत आहे तुमच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर मागे मी तुम्हाला एका व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे मी माझ्याकडे असणारे कॉईन्सचा एक एक व्हिडिओ आजपासून स्टार्ट केलेला आहे. तर हे बघा, एवढे कॉईन्स आपल्याकडे आहेत आणि यातला एक कॉईन आपण घेऊन त्यामध्ये कोणते वर्ष वगैरे आहे हे तुम्हाला मी तो कॉईन आता डिटेलमध्ये दाखवणार आहे. तर हा कॉ व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर मित्रांनो, असे छोटे मोठे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन कोण पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून बेल आयकॉन दाबल्यानंतर ऑल म्हणा, म्हणजे तुम्हाला माझ्या चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला आपण व्हिडिओला स्टार्ट करू आणि आपल्याकडे एक जे पंचवीस पैशाचं कॉईन आहे यातलं, त्याबद्दल आज व्हिडिओ मी करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नो, हा कॉईन आहे तो पंचवीस पैशाचा कॉईन. तर समोर आपल्याला हे भारताचं चिन्ह दिसत आले, ते चार सिंह आहेत. मागच्या साईडला एक आहे, आपल्याला दिसत आहेत तीन, आणि एका साईडला इंडिया आणि एका साईडला भारत असे लिहिलेलं आहे. तर हाच तो पंचवीस पैशाचा कॉईन आहे जो एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये आलेला होता. तर याला आपण बॅक साईडनी देखील बघूया. चला बघा मित्रांनो, मागच्या साईडनी हा असा कॉईन आहे आणि इयर आहे एकोणीसशे एकोणऐंशी आणि पंचवीस पैसे, पंचवीस आकडा लिहिलेला आहे, म्हणजे पंचवीस पैसे आहेत. इकडे वरती पण लिहिलेलं आहे पैसे आणि पैसे इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये पैसे लिहिलेलं आहे. खाली इयर लिहिलेलं आहे. इयर तुम्ही बघू शकता, एकोणीसशे एकोणऐंशी इयर दिसत आहे आणि हाच तो आहे पंचवीस पैशाचा कॉईन. तर अशा प्रकारचे माझ्याकडं खूप कॉईन आहेत. तर आपण एक एक कॉईन आता डिस्प्ले करूया. तर हा व्हिडिओ, हे कॉईन तुम्हाला कसं वाटलं आणि हे कॉईन हे कॉईन कोणी कोणी वापरलेलं आहे त्यांनी नक्की मला सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर बघा, हे अशा प्रकारचं पंचवीस पैशाचं कॉईन तुम्ही पाहिलं आहे का किंवा तुम्ही कोणी वापरलेलं आहे का? जर वापरलेलं असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही एक कमेंट करून सांगा की हां, आम्ही हे पंचवीस पैसे वापरलेले आहेत. तर हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घ्या सर्वांनी काळजी. Bye bye, take care. पुन्हा एकदा फिरवून दाखवतो मी कॉईन. तर बघा, इयर तुम्हाला दिसत असेल एकोणीसशे एकोणऐंशी आहे, पैसे लिहिलेलं आहे आणि हिंदी आणि मराठी आणि इंग्लिशमध्ये, आणि समोर हा आहे भारत इंडिया असं लिहिलेला हा कॉईन आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये पार्ट टूमध्ये.